बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, शिवसेना एक वादळ हे तुमच्या हक्काचं एक लहानसं युट्यूब प्रबोधन माध्यम. तुम्ही सर्व शिवसैनिकांनी याला लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं ही तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो. आज तुम्ही सर्वजण पाहत असाल मीडियामध्ये, विशेषतः मीडियामध्ये शिवसेना मुंबईमध्ये 25 जागा लढणार आहे अशा प्रकारची एक बातमी गेल्या 2 दिवसापासून चालवली जाते. आता मीडियांचा हा टीआरपी खेळ आहे, हे काही तुम्हाला वेगळं मला समजवण्याची गरज नाही. राजकारणामध्ये किंवा राजकीय पक्षांमध्ये काय चालतंय, महाराष्ट्रात राजकारणामध्ये विशेष काय घडामोडी घडतायत यावर भाष्य करणं हा टीआरपीचा खेळ आहे आणि टीआरपी हा मीडियाचा एक हक्कच असं आपण म्हणू शकतो, त्यांचा तो अधिकार आहे. पण या टीआरपीच्या नादामध्ये भांडणं लावायची कामं मीडिया अतिशय उत्तमरित्या करत असते, तोही त्यांचाच हक्क असं आपण म्हणू शकतो. असो, विषय जरी आपला हा असला तरी त्याच्या मागे असलेल्या ओघाओघाने येणाऱ्या काही गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत, त्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. काल सहजच पुढारी न्यूजशी बोलताना ज्यावेळेस मुंबईत शिवसेना 25 जागांवर लढते 36 पैकी, तुम्हा सर्वांना माहित असायला हवं मुंबईमधनं 36 विधानसभेच्या जागा जातात, जवळपास 6 लोकसभेच्या जागा जातात. म्हणजे महाराष्ट्रावर सरकार कुणाचं असणार याचा रस्ता जरी मुंबईतून जातोय असं म्हटलं तरी वावगं ठरू नये. महाराष्ट्रात कुठल्या पक्षाचं, कुठल्या युती आघाड्यांचं सरकार असणार याचा रस्ता हा मुंबईतून जातो. 36 विधानसभा हा काही सोपं नव्हे हे, 6 लोकसभा. तुम्हाला माहित असायला हवं जवळपास कित्येक राज्य आहेत देशातली आपल्या, म्हणजे हिमाचल सारखं राज्य असेल, ईशान्येतली तर सगळीच राज्य घ्या, तिथे 2 लोकसभा, 3 लोकसभा, गोव्यासारखं राज्य घ्या 2 लोकसभा, असे कित्येक राज्य आहेत जिथे लोकसभा 1-2 हाताच्या बोटावर मोजण्या इतकी लोकसभा असतात. तिथे एकट्या मुंबईतून 6 लोकसभा जातात, एकट्या मुंबईतनं, आणि 36 विधानसभा हे सगळ्यात जास्त आहेत एकट्या. बरं, हा मुंबई हा अतिशय लहान प्रदेश आहे पाहायला गेलं तर, पण लोकसंख्येच्या घनतेच्या आधारावर या लोकसभा आणि विधानसभा ठरल्या जातात. तसं पाहायला गेलं तर सुधारित जनगणना जर घेतली तर हा आकडा आणखी वाढू शकतो. मुंबईत विधानसभेच्या माझ्या मते तरी जवळपास 46 जागा जाऊ शकतात आणि लोकसभेच्या 7 ते 8 जागा लोकसभेच्या देखील होऊ शकतात जर सुधारित लोकसंख्या घेतलीच तर. असो, पण ज्यावेळेस पुढारी न्यूजवर 25 जागा तुम्ही लढणार आहात का अशा प्रकारची एक बातमी चालवली, काँग्रेसचे प्रवक्ते होते, मला वाटतं विद्याताई चव्हाण होत्या, आणखी राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील, म्हणजे राष्ट्रवादीतर्फे विद्याताई चव्हाण होत्या, काँग्रेसचे काही प्रवक्ते होते हनुमंत पवार म्हणून होते. माझं मीडियाला देखील सांगणं आहे, जर शिवसेनेच्या पक्षप्रमुखांकडनं असा काही शब्द येतोय, कारण शिवसेनेचा प्रवक्ता म्हणून अशी अधिकृत कुठलीही माझ्याकडे माहिती नाही, 25 जागा शिवसेना मुंबईत लढते, पण एखाद्या गोष्टीची पडताळणी वगैरे करून तुम्ही किती करता मला माहित नाही. असो, तो त्यांचा वैयक्तिक अधिकार. त्यांना बातम्या चालवायच्या असतात, पुढे एक क्वेश्चन मार्क टाकायचा असतो आणि क्वेश्चन मार्क टाकल्यानंतर रस्ता मोकळा असतो, तुम्ही काहीही बोलू शकता. आम्ही तर क्वेश्चन मार्क टाकलेला आहे, आम्हाला प्रश्न पडलेला आहे, आम्ही सांगत नाही आहोत, आम्ही विचारत आहोत, आम्ही अंदाज लावत आहोत, अशा प्रकारची तिथे भाषा केली जाते. पण त्यानंतर आपल्या महाविकास आघाडीच्या प्रवक्त्यांनी, ज्या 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 पक्षाच्या प्रवक्त्यांनी यावर कशा प्रकारे रिॲक्ट व्हायचं हे ठरवलं गेलं पाहिजे. कारण आपली धोरणं ही मीडियावर ठरत नसतात. तुम्ही आम्ही काय बोलतोय याच्यावर पक्षाची धोरणं ठरत नसतात. पक्षाच्या ठरलेल्या धोरणांवर प्रवक्त्यांनी भाष्य करायचं असतं. प्रवक्त्यांनी मीडियावर काय सांगितले त्याप्रमाणे पक्ष धोरणं ठरवत नाही, तर पक्षाच्या ठरलेल्या धोरणांवर प्रवक्त्यांनी काय बोलायचं हे पक्षाकडनं सांगितलं जातं. हा असा उलटा प्रवास आहे, असा प्रवास नाही येतो. ह्या गोष्टी सर्वप्रथम प्रवक्त्यांनी सर्वप्रथम आपली कामं लक्षात घेतली पाहिजे. आपण कुठे किती रिॲक्ट व्हायचं, मीडियावर कशा प्रकारे एकमेकांशी बोलताना कसा एक ताळमेळ साधला गेला पाहिजे. शिंदे टोळी असेल, अजित पवार टोळी असेल, अजित पवार हा गट आहे, ही टोळी नाही. शिंदे हीच एकमेव टोळी. शिंदे टोळीला दुसरं एखादा स्पर्धक येऊ शकत नाही. अजित पवार हा गट, शिंदे ही टोळी आणि कमळी, या तिघांचे प्रवक्ते ज्यावेळेस बसतात, बाहेर एकमेकांची झोड झोड झोडत असतील. मी झोडतच्या ऐवजी वेगळा शब्द वापरणार होतो, पण मी झोडत हा शब्द वापरतोय. बाहेर एकमेकांची झोड झोड झोडत असतील, पण मीडियावर बसल्यानंतर मात्र एक ताळमेळ साधतात, एकमेकांना क्रॉस करत नाहीत. सांगायचा उद्देश सर्वांना कळत असेल, समजने वाले को इशारा काफी है. मीडियाला हेच पाहिजे असतं, आपण काय बोलणार आहोत, आपण एकमेकांमध्ये कसं बोलणार आहोत. मग कोणी म्हणतं आम्ही 10 जागा लढणार आहोत, आम्ही देखील असं, ह्या सगळ्या गोष्टी अशा मीडियावर ठरत नसतात. ह्या गोष्टी पक्ष प्रमुख असतील, ज्या ज्या पक्षाचे अध्यक्ष असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, त्यांच्या सभा, त्यांच्या बैठकांमध्ये, त्यांच्याही विशिष्ट पदाधिकाऱ्यांच्या बैठकांमध्ये ह्या व्यूहरचना होत असतात, जागा वाटपाच्या चर्चा होत असतात, त्यातून हे निर्णय बाहेर येत असतात. मग महाविकास आघाडी म्हणून असेल, आपल्या पत्रकार परिषदा होत असतात, त्यातून ह्या गोष्टी बाहेर सांगितल्या जातात. या अशा अनेक गोष्टी, ह्या काही वेगळं सांगा आपण सांगण्या इतपत बाकीचे प्रवक्ते काही नवीन असं मला वाटत नाही. असो, पण त्याच्याही पलीकडे जाऊन एक वैयक्तिक माझं मी तुम्हाला मत सांगतो, आणि वैयक्तिक मत मांडायचा अधिकार हा प्रत्येक पक्षाच्या प्रवक्त्यांना देखील असतो. हे माझं वैयक्तिक मत मी तुम्हाला सांगतो. जर अशी बातमी आलीच असं समजायचं, जशी अशी बातमी येते मीडियामध्ये, अशी बातमी चालू आहे, तर मला एक सांगा, मुंबई हा शिवसेनेचा कायम बालेकिल्ला आहे मुंबई. कारण शिवसेना हा पक्ष नव्हे, ही एक संघटना. ही संघटना बाळासाहेबांनी, हिंदुहृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ही संघटना जिला जन्म दिला, हे संघटनेचा जन्मच मुळात मुंबईत झाला, मुंबईच्या रस्त्यांवर झाला, आंदोलनांमध्ये झाला. ह्या संघटनेला सगळ्यात पहिला आमदार वगैरे कोणी दिला, सत्ता वगैरे कोणी दिली हा भाग वेगळा, पण ह्या संघटनेचा सगळ्यात पहिला आमदार असेल, खासदार असेल, या सगळ्या गोष्टी मुंबई आणि आसपासच्या प्रदेशात झाल्या. ठाण्यात पहिली सत्ता मिळाली, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तो इतिहासात मी पुन्हा जात नाही. पण मुंबईत शिवसेना ही अतिशय मजबूत आहे आणि ज्या ज्या वेळेस शिवसेनेवर संकट येतात मुंबईत ती अधिकाधिक मजबूत होऊ लागते. हा आजवरचा इतिहास आहे. या आत्ताच्या लोकसभा निवडणुकांमध्ये शिवसेनेने 4 जागा लढवल्या आणि चारही जागी शिवसेनेला विजय संपादन झाला. मी चौथी जागा अमोल कीर्तीकरांची म्हणतोय. अनेक गोष्टी आहेत, कायदेशीर प्रक्रिया चालू आहेत. ज्यावेळेस त्या सगळ्यांवर शेवटचं भाष्य करण्याची वेळ त्यावेळेस मी बोलेल. 48 मतांचा पराभव दाखवला गेलाय, तो देखील शिवसेनेचा खासदार आहे. मी खासदार यासाठी म्हणतो कारण आतल्या साहीच्या साही विधानसभा, एका खासदाराच्या अंतर्गत 6 विधानसभा येतात. आतल्या साहीच्या साही विधानसभा शिवसैनिकांनो, प्रत्येक ठिकाणी शिवसेनेला प्रत्येक विधानसभेमध्ये लीड आहे. प्रत्येक विधानसभेमध्ये हे 48 मतं वगैरे तो विजय पराजय हा बाजूला ठेवूयात सध्या. आणि या सहा पैकी जवळपास या 4 विजयी लोकसभा सीट आहेत, तिथे सगळीकडे शिवसेनेला विजयी लीड आहे, सगळीकडे. म्हणजे 4 लोकसभा जर आपण जिंकलोय, 4 गुणिले 6 तर 24 विधानसभा तिथे होतात. आणि आणखी इतर जो एक मला वाटतं काँग्रेसची एक आहे वर्षा गायकवाडांची आणि एक पियुष गोयलांची, या 2 लोकसभांमध्ये देखील 2 ते 3 ठिकाणी शिवसेनेला लीड आहे. म्हणजे जवळपास शिवसेना 26 ते 27 ठिकाणी लीडमध्ये आहे मुंबईमध्ये. आता शिवसेनेचा लीड इतरांच्या ह्याच्यात आपण ह्याच्यावरून ठरवू शकतो, कारण मागच्या वेळेस झालेलं मतदान आणि तिथे शिवसैनिकांची जी असलेली फळी याच्यावरून आपण तो अंदाज घेत असतो आणि बाकीच्या जिथे आपण स्वतः लढलो तिथे लीड आपण थेट पकडू शकतो. हा महाविकास आघाडीचा शिवसेनेचा लीड तुम्ही असं म्हणू शकता. आता जवळपास 26-27 ठिकाणी हा लीड आहे. मुंबई जसं काँग्रेस हा विदर्भात, काँग्रेसची ताकद विदर्भात भरपूर आहे, मराठवाड्यात शिवसेनेची ताकद आहे, पश्चिम महाराष्ट्रात शिवसेनेची ताकद आहे किंवा पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद देखील तितकीच आहे. उत्तर महाराष्ट्रात खानदेशामध्ये शिवसेना आणि काँग्रेसची संमिश्र मिळून ताकद आहे. अशा बघा शेवटी भागाभागाप्रमाणे प्रत्येक पक्षाचे आपापले पॉकेट्स असतात. तसा मुंबई आपलं महत्वाचं काय आहे सध्याच्या घडीला, या महायुतीच्या सरकारला, या अनधिकृत सरकारला बाहेरचा रस्ता दाखवणं आणि यांना घरी पाठवणं. जोपर्यंत ह्यांच्या डोक्यावरचा तो मुकुट सत्तेचा जात नाही तोपर्यंत यांच्या आर्थिक नाड्या बंद होत नाहीत. यांच्या आर्थिक नाड्या बंद करणं हे आता काळाची गरज मला दिसते. आर्थिक नाड्या तुम्ही समजू शकता मला काय सुचवायचंय. या आर्थिक नाड्या बंद झाल्यानंतर ह्यांच्या रसद बंद होणार आणि रसद बंद झाल्या तर ह्यांना किंवा ह्यांच्या त्या सगळ्या चैनला, ती चैन आहे, ती एक शृंखला आहे, ती शृंखला तोडण्यामध्ये मदत होणार. आज प्रत्येक ठिकाणी ह्यांनी आपलं बस्तान बसवून ठेवलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी दाबायची, पैसा पैसा पैसा, प्रत्येक ठिकाणी दाबायची ह्यांची जी ताकद येते ती पैशात नाही येते, ही ताकद सत्तेत नाही येते. जनतेचं भलं इथे कुठेच नाही. ही सत्तेची ताकद त्यांना बळ देऊन जाते, त्यामुळे ती सत्ता बाजूला घेणं हे गरजेचं आहे. आज तू मोठा की मी मोठा की तो मोठा हे महत्वाचं नाही. आज ह्यांना सत्तेतून बाजूला करणं हे फार महत्वाचं आहे. आणि त्याप्रमाणे ज्याची जिथे जशी ताकद त्याप्रमाणे त्याला तिथे बळ देणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. आज तसं पाहिलं तर मुंबईत शिवसेना 27 28 ठिकाणी जी लीडमध्ये दिसते त्याप्रमाणे शिवसेनेचा तो हिस्सा असेल, जागा वाटपामध्ये हिस्सा असेल, पण ह्या सगळ्या गोष्टी कधी ज्यावेळेस वरिष्ठ नेते या सगळ्यांवर बोलतील, काय जागा ठरतील, वरिष्ठांमध्ये जे चर्चा होतील त्याप्रमाणे तुम्हाला माहित असेल शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी जवळपास 288 संपर्क प्रमुखांची मागे मातोश्रीवर बैठक घेतली होती. 288ची बैठक घेणं याचा अर्थ शिवसेना एकट्याने लढते असं होत नाही किंवा शिवसेना एकट्याने लढू शकत नाही असं पण होत नाही. लक्षात घ्या, 288ची बैठक घेतली म्हणजे चाचपणी हा प्रत्येक पक्ष करत असतो. आपली ताकद कुठे कशी आहे, आपला जोर कुठल्या कुठल्या भागामध्ये कसा आहे आणि संपर्क प्रमुख चांगल्या प्रकारे सांगू शकतात. त्यामुळे 288ची बैठक घेतली होती आणि प्रत्येक पक्ष हे करत असतो. प्रत्येक पक्षाला आपल्या वाढीचा संपूर्ण अधिकार आहे. पण याचा अर्थ असा नाही शिवसेना वेगळी लढते, महाविकास आघाडीच्या बाहेर जाऊन लढते, असं होत नाही. असो, या सगळ्या गोष्टींचं तात्पर्य मी तुम्हाला सांगतो, शिवसेनेची ताकद मुंबईत आहे. 25 जागा काय, शिवसेना 28 29 जागा लढू शकते. आणि मुळात शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची जसजशी ज्या ज्या भागात ताकद असेल त्या त्या भागाप्रमाणे त्यांना त्यांचे उमेदवार मिळतीलच तिथे, तशा प्रकारची त्यांना जागा वाटप देखील होईल. या सगळ्या गोष्टी ह्या भविष्यात होतील, पण आता त्याच्यावर एक जपून भाष्य करणं ही प्रत्येक पक्षाकडनं, सगळ्यांकडनंच एक माफक अपेक्षा असते आणि आपल्याकडनंही ती आहे ना, आपण ती करतोच आहोत. असो, शिवसैनिकांना तुम्हा सर्वांना कळतंय आपला रोख कशावर होता, आपला रोख कुठे होता. आपलं बोट थेट जरी नसलं तरी आपले बाण थेट लागत असतात, असंच आहे. असो, भविष्यात मुंबई असो, महाराष्ट्र असो, सगळीकडे शिवसेना आणि महाविकास आघाडीचं सरकार दिसेल, इतकीच आपण या क्षणी इतकीच एक अपेक्षा करतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.